सर्वसाधारणपणे नवी मुंबई महापालिका शाळा क्रमांक 94 मध्ये आम्ही मतदान करायचो, पण यावेळेला सेंट मेरी शाळेमध्ये आमचा मतदान केंद्र सांगितलं. तिथं पहिल्यांदा गेलो, तिथे रूम नंबर 9च नाहीये. इथं आल्यानंतर तिथे रूम नंबर 9 आहे, म्हणजे केंद्र क्रमांक, परंतु त्या त्या यादीमध्ये आमचं नाव नाहीये. आता परत आता सेंट मेरीमध्ये आम्ही चाललोय आणि शोधतोय मतदान करायचं की नाही. की इलेक्शन कमिशनरनी की माझंच नाव, इथला मी आमदार, इथला राज्याचा मंत्री, तर आमच्याच बाबतीत अशी हालत असेल तर अन्य सर्वसाधारण मतदाराबाबत काय स्थिती असू शकेल याचा अंदाज तुम्हीच घ्या.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 49 मध्ये सकाळपासूनच मतदानाचा उत्साह पाहायला मिळतोय. अनेक मतदारांनी वेळेत मतदान केंद्रावर जाऊन आपला लोकशाही हक्क बजावला. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मतदारांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली आहे. मात्र दुसरीकडे प्रभाग 49 मधील काही मतदान केंद्रांवर मतदारांकडे वैध मतदान कार्ड असूनही मतदार यादीत नाव नसल्याचा प्रकार समोर येतोय.
मी सकाळपासून इथे आहे. माझा मित्र आणि मी आणि माझे जे मित्र आहेत ते पण आहेत. सकाळपासून मी बघतो की किती माणसं येतात, पण त्यांना जे कोडवर्ड देतात पण त्यांचं नाव त्याच्यात नसते यादीमध्ये. स्वतः मी आणि माझी वाईफ ते लोक आलेले. हे बघा, हे आहे वोटिंग IDचं कार्ड आहे. ते दाखवून पण आमचं नाव त्याच्यात रजिस्टर नाही आहे. हे याच्यामुळे आम्हाला थोडं म्हणजे गिल्टी फील वाटतंय, म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे.
नक्कीच मतदानाचा हा अधिकार जो आहे प्रत्येक नागरिकांसाठी, प्रत्येक भारतीयासाठी सर्वश्रेष्ठ अधिकार आहे आणि तो अधिकार आज ह्या निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, बेजबाबदार अधिकारी आहेत, त्यांच्यामुळे असे अनेक मतदार आपल्या मतदानापासून विलिप्त राहिलेले आहेत.
मी सकाळपासून बूथवर बसलो आहे. एक दोन नाही तर साधारण यांच्या घरातली स्वतः दोन, माझे मित्र दोन, असे दोन दोन करून साधारणपणे 15-20 जण अजून झालेले आहेत. आता एका बूथवर एवढं झालं आहे, असे खूप बूथ आहेत मढपासून अक्सापर्यंत. तर प्रत्येक बूथवर जर 20-20 जण जरी पकडले तरी पण 500-600 असेच होतात.
नहीं, एक आध का तो क्या है कि कटते रहता है, कोई नई बात नहीं है, हर जगह होता है। एक आध लोग का नहीं रहना कोई नई बात नहीं है।
क्या हुआ आपके साथ?
मेरा वोटिंग कार्ड है मेरे पास, पर मेरा ART में नाम नहीं है. मुझे नंबर दिया था, पर नंबर उसमें फ़ोटो किसी और का है, नाम अलग है.
कितना दिन हो गया आपको कार्ड मिल गया?
हो गया, 5-6 महीना हो गया.
5-6 महीना हो गया और ऑनलाइन आपका नाम दिखाई दे रहा है बरोबर, और वहाँ पे यादी में उनका नाम नहीं है.
हाँ, ऑनलाइन नाम दिखाई बराबर दे रहा है. ERT में नहीं है, बोल रहे कि आपका नहीं है.
तर पाहताय की अशा पद्धतीचे अनेक अशा घटना समोर येत आहेत. त्या कुठंतर हे निवडणूक आयोगाची ही जी काही प्रक्रिया आहे ते कुठंतरी सुरळीत होणं गरजेचं आहे, कारण आज प्रथम जो वोटर आहे तो मतापासून वेगळा होतोय, अलिप्त होतोय, तर हे प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे.
बरेच आमच्यापैकी असे मतदार ज्यांच्याकडे नवीन एकदम कोरं करकरीत कार्ड होतं, आणि त्यांचं आम्ही यादीमध्ये नाव शोधलं तर यादीमध्ये नाव नाही आहे. असं आम्ही म्हणजे उलटं सुलटं पण करून बघितलं, नाव असं उलटं टाकून बघितलं वगैरे की काय मिस्टेक झाली असेल, नाही. कारण एकदा तो तुम्हाला जेव्हा तो एपिक नंबर मिळतो NLF, जर तो तो कार्डवरती आहे तर तो रजिस्टर असला पाहिजे यादीमध्ये पण, पण ते आपल्याला पाहता नाही आलं, इकडे यादीमध्ये नाही. त्याच्यानंतर बरेच असे मतदार होते जे आपल्या विभागात राहतात पण त्यांचं मतदान 32 नंबरच्या वॉर्डमध्ये आलेलं आहे. तर त्या लोकांना पण आम्ही सांगितलं तुम्ही हमलाला जाऊन तिकडे वोट करून या असं. आणखीन दोन मुली होत्या, दोघी बहिणी आहेत, त्यांचं आलेलं आहे ओरलेमला असं. तर यादीमध्ये मला असं वाटतं बऱ्याच प्रकारचा घोळ केला आहे जाणून बुजून की चुकून झाला आहे, ते आता प्रशासनाने बघावं आणि मला वाटतं ह्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढता आला पाहिजे. मी बऱ्याच मतदारांच्या चेहऱ्यावरती निराशा बघितली आहे. लोक मला वाटते 2022मध्ये ह्या टर्म संपला आहे, त्याच्यानंतर 4 वर्षापासून निवडणुका नाही, लोकांची कामं रखडलेली आहेत आणि प्रत्येक मला वाटते नागरिक ही अपेक्षा करतोय की लवकर निवडणुका व्हाव्यात, आपल्याला कोणातरी कोणतरी हक्काचा नगरसेवक मिळावा. पण मग जेव्हा हे अशा गोष्टी होतात त्यावेळेला मला असं वाटतं की त्यांच्या चेहऱ्यावरती खरोखर निराशा तरी येणं शक्य आहे.
नक्कीच ही जबाबदारी निवडणूक आयोगाची होती. त्यांनी या ज्या याद्या आहेत आणि ज्यांना आपण मतदान कार्ड दिलेलं आहे, ओळखपत्र दिलेलं आहे, ते कुठंतरी योग्यरित्या तपासून ह्या सर्व गोष्टी करणं गरजेचं होतं. पण ज्या पद्धतीने घाई गडबडीने ही व्यवस्था काम करत आहे ती खरोखर आपल्या मुंबईकरांनाच नाही तर पूर्ण देशांना कुठंतरी डबघाईला घेऊन जाणारी आहे. म्हणून त्या प्रशासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, राहा जागृत.